तर नमस्कार मित्रांनो, मी चाललो होतो आज तुळजापूरच्या दिशेने आणि तुळजापूर दिशेने जाता जाता बघावं म्हणलं पूर्ण एक ब्लॉग शूट केला. आणि बघू शकता इथं आपला रोड जो आहे तो बार्शी तुळजापूर रस्ता आहे आणि या रस्त्याचं थोड्या दिवसात काम चालू होणार आहे, कारण की रस्त्याचं पूर्णपणे काम जो आहे तो सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता जो होणार आहे आणि त्याचं काम चालू होणार तोपर्यंत हा रस्ता जो आहे तो सिंगल पट्टीचा रस्ता आहे. आणि त्या रस्त्यावर मी चाललो होतो, बघू शकताय एकदम खड्डं खुड्डं पडलेलं आहेत आणि ह्या रस्त्यावर जास्तीत जास्त अपघात होण्याची शक्यता आहे, कारण की एकदम वळणाला झाडं वगैरे आहेत, त्याच्यामुळे झाडामुळे पुढचं काय दिसत नाही. त्याच्यामुळे बघू शकता कशा प्रकारे रस्ता आहे. आणि तुम्ही अशा रस्त्याचा अनुभव घेतला का? रात्री जर या रस्त्याने जायचं म्हटलं एकदम खतरनाक. आणि मी जात जात गेलो मळेगावमध्ये आणि मळेगावमध्ये बघू शकता नर्मदेश्वर प्रसार मंडळाची कर्मवीर नामा गडसिंग गुरुजी शाळा जी आहे ती बघू शकताय. आणि दुपारच्या 3 वाजलेत आणि बघू शकता शाळा भरलेली आहे. आता रस्ता जो आहे त्या रस्त्यावरून चाललो होतो आणि जाताना आपल्याला भोगावती नदी लागते आणि भोगावती नदीवरचा तुम्हाला नजारा दाखवतो. भोगावती नदीवर जो आहे पाण्याचा साठा खूप वाढलेला आहे आणि ती नदी जी आहे ती चंद्रभागा नदीला जाऊन मिळते. पंढरपूरला जी नदी जाते उजनी धरण त्यांना ह्या त्या नदीला ही नदी जाऊन मिळते. आणि त्या नदीचा तुम्हाला एक उगम दाखवतो. रामेश्वराच्या नगरीत आपण गेलो होतो आणि तिथं रामाचा वसा केला होता. म्हणजे राम जेव्हा वनवासाला चालले होते तेव्हा राम तिथं आले होते आणि त्या नदीवर विधी झाला होता. त्याच्यामुळे ती ऐतिहासिक काळातील नदी जी आहे त्याचा नदी तुम्हाला नजारा दाखवतो. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. आणि फायनली आपण पोचलो भोगाव नदीच्या पात्रावर. हे उपळे दुमाला येथील भोगावती नदीचं पात्र जे आहे ते उजनी धरणाला जाऊन डायरेक्ट मिळतं. आणि बघू शकता एकदम अथांग महासागरासारखं दिसत आहे. आणि याच्या मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये मासं देखील आहेत, कारण की पुढे काही गावातील लोक जे आहेत ते मासं धरण्याचं काम करत आहेत. तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायला मिळेल, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि बघू शकताय इथून आता या पुलाचं लवकरच काम चालू होईल, कारण की नवीन रस्ता तयार होणार आहे. आणि या नवीन रस्ता झाल्यानंतर या पुलाचं कशा प्रकारे काम होतं ते आपण परत नवीन रस्ता झाल्यावरच पुढचं बघू शकताय. नदीमध्ये एकदम मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे ते आलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी मोटरा देखील टाकलेल्या आहेत, कारण की ह्या नदीमुळे येथील भागातील पूर्णपणे शेती जी आहे ते नंदनवन झालेलं आहे. म्हणजे हिरवीगार शेती जी पडलेली आहे आणि संपूर्ण ऊस लागवडीसाठी पाणी जे उपयुक्त आहे. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात मत्स्यपालन देखील झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात मासे देखील धरत आहे. तुम्हाला दाखवतो नजारा पुढे. तसेच नदीचा विस्तार झालेला आहे आणि पूर्णपणे नदीचं पात्र जे आहे ते भरपूर मोठं आहे. आणि अशीच नदी जी आहे ते रामेश्वराच्या मंदिराकडे जाऊन मिळते. उपळे दुमालातील रामेश्वराचं मंदिर जे एकदम फेवरेट ठिकाण आहे आणि तिथं एकदम प्रसिद्ध देवस्थान आहे आणि ही नदी तिथं जाऊन मिळते. बघू शकता, मी आज उपळे दुमालामध्ये आहे आणि तिथं नदीचा नजारा तुम्हाला दाखवतो. एकदम मोठं पाणी क्षेत्र आहे आणि पुढे देखील अजून एक पूल लागतो आणि त्या पुलावर माणसं मासे धरत आहेत आणि त्या माशाचा नजारा दाखवतो तुम्हाला. त्यामुळे व्हिडिओ पण शेवट पण बघत राहा.
मोबाईल कुठला बाय?
इन्फिनिक्स आहे.
आयफोन सारखा दिसतोय.
हां.
लावणी करायचं टाकायचं जायचं घरात निघून. आम्हाला लावायला उद्या काय ते.
लावणी करायचं जाऊया म्हणजे
पाच सहा पाच सहा गाडीची लावणी करायची.
हां.
टाकायची.
हां.
तेच घराला.
हां.
2-3 तास यायचं.
मरळेवर
लागलं मस्त घेऊन जायचं.
मरळेवर चालका असेल तुमचं.